बोल दुर्गा माता की जय. आमचे वैद्य काकांना आम्ही सांगितलं की सर्वात जास्त ज्या मातेच्या आणि स्त्रीच्या मूर्ती आहे या भुसावळकरांच्या असता गेल्या काही टायमापासून भुसावळचे 50 मंडळांच्या आसपास तिथून बऱ्हाणपूरला येता आणि येणं आणि जाण्यामध्ये नेहमी घरच्यांना चिंता राहते की गेलेले आपले बालक आहे ते केव्हा पोचतील काय नाही. आणि प्रत्येक मंडळाचा जो एक करता राहतो त्याच्या मागे पण फार मोठं टेन्शन राहतं की ज्याला तिथं नेलं आहे त्याला परत तिथं व्यवस्थित आणायचं. या सर्व गोष्टीचा विचार करून काकांना आम्ही सांगितलं की तुम्ही भुसावळलाच या, तुम्हाला इथं सर्व आम्ही सुविधा देतो आणि इथंच मूर्ती बनवा, जेणेकरून भुसावळचे जेवढे छोटे मोठे 50 मंडळ आहे त्यांना ह्या गोष्टीपासून मुक्तता होईल. इथून बऱ्हाणपूर जाणं आणि बऱ्हाणपूरून परत येणं, लागणारा खर्चही वाचेल, होणारा अपघात वगैरे ज्या गोष्टी राहतात त्या सर्व वाचतील. काकांनी आमच्या शब्दाला मान दिला, याबद्दल आम्ही यांचा धन्यवाद करतो. कारण की किती झालं तरी स्त्रीची मूर्ती बसणारच आहे, आपण या जगात राहो नको राहो, मातेची मूर्ती बसणारच आहे. आणि त्याच्यामुळे इथं आल्यामुळे ह्या कायमस्वरूपी आता भुसावळमध्ये मूर्ती बनतील. प्रत्येक मंडळाचे 25-30 हजार रुपये जाण्या येण्याचा खर्च जो बी असेल तो वाचेल आणि सर्व गोष्टी वाचतील. काकांचा परत धन्यवाद करतो. ज्यांनी पुढाकार घेतला निवृत्ती पाटील आणि भैया ठाकूर यांचाही मी आभार मानतो की ज्यांनी या गोष्टीला काकांना समजावून सांगून व्यापार व्यवसायाने कसं चांगला विषय आहे हे पटवून दिलं. त्याबद्दल आमचे माजी सरपंच प्रवीण गुंजळ यांनी 1 रुपये भाडं किंवा कोणताही खर्च न घेता ही जागा फक्त आमच्या शब्दाच्या खातीर मोफत दिली, याबद्दल यांचा सर्वांचा आभार मानतो आणि सर्व मंडळांना सांगतो की आता तुमचं बऱ्हाणपूर जाण्याचं टेन्शन मुक्त.